माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आबासाहेब मारुती घावटे हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. आबासाहेब मारुती घावटे हे शिक्षक आहेत. त्यांनी आनंदी आनंद गडे आणि खुशाल चेंडू हे दोन बालकथा संग्रह लिहिलेले आहेत. पाऊस धारा हा कविता संग्रह लिहिलेला आहे. गाव असं करायचं कसं हा नाटिका संग्रह लिहिलेला आहे. रिकामा खोपा आणि माळावरची पाखरं हे दोन कथासंग्रह आबासाहेब मारुती घावटे यांनी लिहिलेले आहेत. मी आज त्यापैकी माळावरची पाखरं या कथासंग्रहाबद्दल बोलणार आहे. या कथासंग्रहामध्ये एकूण पंधरा कथा आहेत. मी मी त्या सर्व कथा वाचल्या व मला त्यापैकी पाहुणचार आणि माळावरची पाखरं ह्या दोन कथा सर्वात जास्त आवडल्या. माळावरची पाखरं या कथेतून मला संदेश मिळाला की आपण अशक्य गोष्ट ही शक्य करू शकतो आणि पाहुणचार या कथेतून मला संदेश मिळाला की आपली परिस्थिती कशी का असू द्या, पण परिस्थितीला तोंड देता आले पाहिजे. मी आबासाहेब मारुती घावटे यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी माळावरची पाखरं हा कथासंग्रह लिहिला. मला या कथासंग्रहातून खूप खूप प्रेरणा मिळाली. धन्यवाद.